नमस्कार, seema's best kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवते मस्त असा टेस्टी सांबर वडा, अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट. आपण बाहेर गेल्यानंतर हॉटेलमध्ये मिळतो तसा आज आपण सांबर वडा बनवूया, म्हणजे वडा सांबर. खूप टेस्टी आणि एकदम सोपी पद्धत वापरून. सांबर बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी तुरीची डाळ अर्धी वाटी, अर्धी वाटी चणा डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ. तर सांबर बनवण्यासाठी मी इथे तिन्ही डाळींचा वापर करणार आहे. तर थोडंसं पाणी घालून मी स्वच्छ डाळ धुवून घेते. तुम्हाला जर सांबर बनवायचं असेल तर तुरीची डाळ ही नुसती वापरू शकता, पण इथे मी मिक्स डाळींचा वापर केलेला आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर इथे मी पाणी घातलेलं आहे आणि 2 टोमॅटो चिरून घातलेले आहेत. नंतर इथे 1 चमचा हळद घातलेली आहे आणि थोडंसं अगदी तेल घालायचं आहे. कुकरमध्ये आता आपण हा डबा ठेवून शिट्ट्या करून घेऊया. तर तोपर्यंत तिकडे डाळ शिजते, तोपर्यंत आपण आता बेसनचं बॅटर बनवूया. तर वडा बनवायचा आहे आपल्याला, त्यासाठी आपल्याला इथे 1 कप बेसन घेतलेलं आहे. हळद थोडीशी घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ. थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि थिक बॅटर बनवायचं आहे. तर बॅटर बनवून आपल्याला थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून मी हे बॅटर मस्त असं बनवलेलं आहे. बघू शकता, एकदम पातळ पण नाही, एकदम दाटसर पण नाही. तर कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने करायची आहे. तर इथे मी आता घालत आहे ओवा. तर ओवा घालायचं कारण म्हणजे कोणताही तळणीचा पदार्थ असो, भजीचा, तर त्यामध्ये थोडासा ओवा घालावा, म्हणजे पोट फुगत नाही आणि पचनक्रिया चांगली होते. तर ओवा घालून आता हे बॅटर आपण आता मिक्स करून बाजूला ठेवून देऊया, म्हणजे छान भिजेल. इकडे डाळ ही शिजत आहे आणि आपलं बॅटरही मस्त भिजत आहे. तोपर्यंत इकडे आपण बटाटा भाजी बनवण्यासाठी पेस्ट बनवणार आहोत हिरव्या मिरचीची. तर हिरव्या मिरच्या काही घातलेल्या आहेत, कढीपत्ता, कोथिंबीर आणि अद्रक आणि लसूण पाकळ्या. तर ह्याची आपण आता पेस्ट बनवून घेऊया मिक्सरमध्ये. तर इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे. तर बटाटा भाजी बनवण्यासाठी मस्त अशी झणझणीत टेस्टी पेस्ट तयार आहे. तर आता आपण इकडे डाळ शिजली आहे का बघूया. तर डाळ मस्त अशी एकदम मऊसूत शिजलेली आहे. तर हरभऱ्याची डाळ मला खूप आवडते सांबरमध्ये, म्हणून मी इथे घातलेली आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही घालू नका. तर अशी ही डाळ घोटून घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळ तशी थोडीशी राहतेच, पण मला सांबरमध्ये अशी थोडीशी राहिलेली आवडते. अशा पद्धतीने डाळ घोटलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. तर तेल घातलेलं आहे 2 ते 3 चमचे, कढीपत्ता घालायचा आहे आणि इथे मी लाल मिरच्या सुक्या घातलेल्या आहे 2-3. नंतर इथे घालायचा आहे कांदा. तर कांदा छान परतून घेऊया. कांदा परतून घेतल्यानंतर इथे मी शेवग्याच्या शेंगा घालत आहे. तर शेवग्याच्या शेंगा आपण कांद्यासोबत परतून घेऊया. आता कांदा छान परतून झालेला आहे. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत मसाला. तर इथे लाल तिखट गरम मसाला थोडासा घातलेला आहे, थोडीशी हळद घातलेली आहे, धना पावडर थोडीशी घातलेली आहे. तर हे मसाले छान परतून घेऊया. मसाले छान परतून झाले की यामध्ये आपण घालणार आहोत सांबर मसाला. तर सांबर मसाला शेवटी घालायचा आहे, म्हणजे वास जसा आहे तसा राहतो सांबर मसाल्याचा. तर थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला इथे जी डाळ शिजवून घेतलेली होती ती घालायची आहे. आणि आवश्यकतेनुसार तुम्हाला जेवढं पाणी घालायचं आहे तेवढं तुम्ही इथे पाणी घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि सांबरला अजून जरा टेस्टी लागण्यासाठी इथे मी चिंच कोळ केलेला आहे. तर चिंच आणि गुळाचं पाणी घातलेलं आहे. तर या चिंच गुळाच्या पाण्याशिवाय आपलं सांबरच बनत नाही, म्हणजे टेस्टी बनत नाही. तर ते घालणं अतिशय आवश्यक आहे. तर आता आपण हे सांबर शिजत ठेवूया आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर सांबर शिजलेलं आहे आपलं मस्त. तर आता आपण बटाट्याची भाजी बनवूया. तर बटाटे मी छान शिजवून घेतलेली आहेत आणि सालीही काढून. तर आता आपण बटाट्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे, जिरे घातलेले आहेत, कढीपत्ता घातलेला आहे आणि जी आपण मिरचीची पेस्ट केलेली होती ती घातलेली आहे. तर मिरचीची पेस्ट छान भाजून घेऊया. नंतर इथे मिरचीची पेस्ट घातल्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण हळद थोडीशी. हळदीला पण आपण परतून घेऊया. तर छान मस्त असा खमंग सुटेपर्यंत आपण हे मिश्रण छान भाजून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण आता पटकन बटाटे घालणार आहोत. तर बटाटे आपल्याला पूर्ण स्मॅश करून घालायचे नाही, तर असे अर्धवट घालायचे आहे. तर बटाटा वडा बनवण्यासाठी अशा पद्धतीने हा बटाटा कुस्करून घालायचा आहे, एकदम स्मॅश करायचा नाही. तर अशा पद्धतीने इथे मी बटाटा घातलेला आहे. तर सर्व बटाटा आपण आता मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर वरतून आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ. तर मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम बंद करायची आहे, आपल्याला बटाटा शिजवायचा नाही. वरतून कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. तर मिश्रण थंड झाल्यानंतर आपण याचे वडे बनवूया. तर मिश्रण थंड झालेलं आहे. तर आता आपण हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि वडे बनवूया. तर जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला बनवायचे आहेत लहान मोठे तेवढे तुम्ही इथे वडे बनवू शकता. तर मी मीडियम साईजचे वडे इथे बनवणार आहे. तर बघू शकता मस्त असा आपला हा वडा बनवून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व वडे बनवून घेते. तर वडे तयार आहेत. तर इकडे बॅटरही आपलं मस्त भिजलेलं आहे बेसनचं. तर यामध्ये मी आता घालत आहे थोडासा अगदी किंचितसा सोडा. तर सोडा घातल्यानंतर आपण फेटून घेणार आहोत या बॅटरला.
तर जे वडे बनवलेले होते ते आता या बॅटरमध्ये डीप करून घेऊया. आणि इथे मी फोकचा चमचा वापरलेला आहे, म्हणजे फोकच्या चमच्याने जर असे वडे सोडले तेलामध्ये व्यवस्थितपणे हा वडा सोडला जातो, म्हणजे जास्त त्याचे बॅटर पडले जात नाही बाजूला. तर अशा पद्धतीने इथे मी वडे सोडून मस्त क्रिस्पी गोल्डन होईपर्यंत तळून घेणार आहे. तर बघू शकता वडे मस्त टम्म फुगलेले आहेत आणि गोल्डन कलर आलेला आहे. तर सर्व इथे वडे आता आपण तळून घेऊया. तर टम्म फुगलेले आहेत, वडा किती मोठा झालेला आहे बघू शकता. तर इथे सर्व आपले वडे तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आता आपण प्लेट सर्व करूया वडा सांबरची. तर पहिल्यांदा आता आपण सांबर काढून घेऊया. तर मस्त असं दाटसर आपलं सांबर इथे तयार झालेलं आहे. सुगंध पण फार छान सुटलेला आहे सांबरचा. तर सांबर शक्यतो पातळसरच असते, जास्त घट्ट नसते. तर वरतून आता आपण हे वडे ठेवूया. तर हे वडे आता आपण सांबरसोबत खाणार आहोत. तर अतिशय टेस्टी आणि जबरदस्त असे हे वडे झालेले आहेत. तर या वडाला तुम्ही सांबर वडाही बोलू शकता किंवा वडा सांबरही बोलू शकता. तर अतिशय टेस्टी झालेली आहे ही डिश. जसे आपण हॉटेलमध्ये गेल्यानंतर खातो तशीच सेम मी बनवलेली आहे आणि अगदी साधी आणि सोपी पद्धत वापरून. तर वडा सांबरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ती. तर अशा पद्धतीने इथे आज आपण वडा सांबरची डिश बनवलेली आहे. आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.